नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपल्याला वेध लागतात ते थंडीचे आणि त्यासोबत येणाऱ्या सणासुदीचे. पण माघ महिना काहीतरी खास आहे. या महिन्यात केवळ थंडी नसते, तर आपल्या आयुष्यात पुण्य आणि आरोग्य मिळण्याची एक सुवर्ण संधी असते. आज आपण याच माघ स्नानाबद्दल जाणून घेणार आहोत, अगदी सोप्या भाषेमध्ये. माघ स्नानाचे अद्भुत महत्त्व. कल्पना करा, या माघ महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश स्वतः पृथ्वीवर येतात आणि तीर्थक्षेत्री स्नानासाठी हजर असतात. पद्मपुराणात सांगितले आहे की या काळामध्ये पवित्र नदीत फक्त एक डुबकी घेतली तरी जन्मोजन्मीच्या पापापासून मुक्ती मिळते आणि थेट मोक्षाची प्राप्ती होते. आणि आश्चर्य म्हणजे भगवान विष्णूंना व्रतवैकल्ये करून जेवढे प्रसन्न करता येत नाही तेवढे फक्त माघ स्नानाने करता येते. आहे ना कमाल? आपण स्नान कुठं करू शकतो हे देखील जाणून घेणार आहोत. जर तुम्ही प्रयाग म्हणजे त्रिवेणी संगम, वाराणसी, हरिद्वार किंवा नाशिक सारख्या पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करू शकत असाल तर ते उत्तमच. इथे स्नानाचे फळ हजारो पटीने जास्त मिळते. पण जर हे शक्य नसेल तर काळजी करू नका. घरातल्या आंघोळीच्या बादलीत फक्त थोडेसे गंगाजळ आणि काळे तीळ मिसळा, झाले. तुम्हाला नदी स्नाना इतकेच पुण्य मिळेल. स्नान करताना गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु हा मंत्र म्हणावा. या मंत्रोच्चाराने सर्व पवित्र नद्यांचे आवाहन केले जाते आणि घरातील पाणी तीर्थजल बनते. आता आपण नियम आणि आरोग्याच्या दृष्टीनं कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे देखील जाणून घेणार आहोत. आता कडक थोडेसे नियम आहेत, पण ते फायदेशीर देखील आहेत. सूर्य उगवण्यापूर्वी थंड पाण्याने स्नान करणे सर्वोत्तम. यामुळे केवळ पुण्यच नाही तर तुमची रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते आणि दिवसभर तुम्ही फ्रेश राहता. स्नानानंतर सूर्याला अर्घ दिलं जातं, विष्णूची पूजा केली जाते, विष्णूचे विष्णू सहस्रनाम वाचन केलं जातं किंवा ऐकलं जातं. हे देखील फायदेशीर आहे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. माझ्या चॅनलवर विष्णूची आरती, विष्णूची 108 नामावली व त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम गायन उपलब्ध आहे. ते तुम्ही अवश्य ऐकू शकता. ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यामुळे या पवित्र माघ महिन्यामध्ये हे सर्व गोष्टी तुम्ही नक्की ऐका.
पुढील आहे दानाचे रहस्य आणि शालिग्राम. माघ महिन्यात दानाला प्रचंड महत्त्व आहे. ब्राह्मणांना तिळाचे दान करा. थंडीच्या वस्तू, गूळ, ब्लँकेट दान करणे उत्तमच. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शालिग्राम शिळा. ही साक्षात विष्णूचे रूप आहे असं मानलं जातं. ज्या घरात तिची पूजा होते तिथे माता लक्ष्मी वास करत असते, त्यामुळेच घरामध्ये सुखसमृद्धी नांदते असं देखील म्हटलं जातं. पुढील आहे माघ स्नानाच्या मुख्य तारखा. 2026मध्ये पर्वकाळ 3 जानेवारीला पौष पौर्णिमेपासून सुरुवात होणार आहे आणि 1 फेब्रुवारीला माघ पौर्णिमेने संपणार आहे. आपण आता प्रमुख स्नानाच्या तारखा देखील बघणार आहोत, ज्या तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतच आहेत. 3 जानेवारीला पौष पौर्णिमा स्नानाची सुरुवात आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांती, 18 जानेवारीला मौनी अमावस्या, जो की सर्वात महत्त्वाचा स्नान दिवस मानला गेला आहे, आणि 23 जानेवारीला वसंत पंचमी, 1 फेब्रुवारीला रविवारी माघ पौर्णिमा आणि सांगता होणार आहे आणि 15 फेब्रुवारीला देखील महाशिवरात्र असल्यामुळे हे अंतिम स्नान आणि प्रमुख स्नानांमधील एक असल्यामुळे महाशिवरात्रीला देखील आपण स्नान करणार आहोत. या माघ महिन्यात आळस झटकून टाका आणि या पवित्र स्नानाचा, दानाचा आणि आरोग्याचा लाभ घ्या. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा आणि आनंदी रहा. नमस्कार.